नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाची डाळ टाकून शेपूची सुकी भाजी. त्यासाठी आपण एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेली आहे. अर्धवाटी मुगाची डाळ दहा मिनिट भिजत घातलेली आहे. एक मोठा कांदा, पाच सहा हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या आहे आणि कढीपत्ता. प्रथम कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि पाच सहा लसूण पाकळ्या अगदी बारीक करून आपण ॲड केलेले आहे. व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घेऊ. पाच सहा हिरव्या मिरच्या अगदी बारीक करून तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक करून आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. कांदा हलकासा गुलाबी रंगापर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहे. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळं एक चम्मचच लाल तिखट घेतलेला आहे. आणि लगेच आपण शेपूची भाजी ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ अगदी कमी वापरायचं आहे, कारण भाजी शिजल्यानंतर अगदी कमी होते, म्हणून आपण मीठ अगदी कमी टाकणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्येच भाजी शिजवून घेणार आहोत. मिठामुळं भाजीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच आपण भाजी शिजवून घेणार आहोत. धुतलेली मुगाची डाळ ॲड करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि पाच मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. मधामधात आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत.
ही भाजी तोंडी लावण्यासाठी अतिशय झटपट आणि लवकर होणारी आहे. पुन्हा आपण झाकण ठेवून पाच मिनिट शिजवून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला दहा मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली भाजी आता अगदी तयार झालेली आहे. ही भाजी डब्यावर नेण्यासाठी आणि तोंडी लावण्यासाठी अतिशय छान आहे. भाजी अगदी तयार झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत.